तर मी आता जरा केस सोडले फक्त, अजून काय नाही. तर मला एक कॉमेंट आलेलं की तुम्ही कसंही व्हिडिओ बनवता, केस सुद्धा विंचरत नाही, म्हणून मी जस्ट असं नॉर्मली केसांना क्लेचर लावलंय. तर हा, मी म्हणत होती की माझा बारका भाऊ आता कामावरून घरी आलाय आणि तो नेहमीप्रमाणे ना खाऊ घेऊन येतो बारक्याला. दोन घरी आमच्या बारके आहेत. ये बाबू इकडं. तर हा माझा बारका आणि माझी एक लाडू आहे, ती आता वरती आहे. आणि याने ना हे किती रुपयाचं आहे, किती रुपयाचे रे? ओके, फाय रुपीजचं आहे. ह्याने हे आणलंय. पॅकेट बघता किती मोठं आहे आणि ह्यात निघालं किती छोटूस आहे. काय निघालं ह्यात दाखव बर, तुम्हाला दाखवते. पॅकेट बघा किती मोठं आहे आणि निघाला केवढूस आहे, दाखव लवकर. हे बघा नुसतं हे म्हणजे पॅकेट दाखवण्यासाठी किती मोठं आहे आणि नुसते काय काय आहे? मलाच कळत नाहीये. नुसती एवढी मोठी पिशवी, एवढी मोठी पॅकिंग करायची काय गरज होती? बघताय बघा, म्हणजे समोरचा माणूसला असं वाटणार फाईव्ह रुपीज मध्ये एवढं, बाप रे, आणि निघाला एवढूस सामान. मी हे जरा टेस्ट करणार आहे, काय आहे मलाच माहीत नाही. थोडंसं दे, थोडंसं दे, नाही तर उष्ट करेन तर तू खाणार नाही. टिफून टिफून क्रीम रोल, क्रीम रोल आहे टिफून. काय मला एवढं इंग्लिश आलं असतं तर मोठ्या कोणत्या ऑफिसमध्ये काम केलं असतं प्रायव्हेटमध्ये. तंगडं एवढं मला हायस्कूल इंग्लिश येते. काय माहिती टिफून की टिफन काय लिहिलंय इकडं. मी इथं कुठेतरी फोटो लावेन, नीट तुम्ही वाचून बघा काय आहे ते. I don't know ह्याची स्पेलिंग. अरे ही तशी आईस्क्रीम लागते ती पाच रुपयाला दोन रुपयाला पहिली यायची ना, तसं टेस्ट एवढा काय चांगलं नाही वाटत आहे. Okay, bye bye. Friends, इथे तुम्ही बघत आहात की माझी मम्मी काय करत आहे. मला पण लगेच क्लिक झालं आणि मी बनवायला घेतलं व्हिडिओ. मग इथे हे गूळ आहे आमच्या युपी लोकांचं, ब्लॅक गूळ. तुमच्यामध्ये कसं असतं पिवळ्या रंगाचं, तसं नाही, पण हे खूप गोड लागतं खायला. आता बघताय माझी मम्मी काय करते, तुम्ही बघत राहा फक्त माझी मम्मी करत काय आहे. तर बघत आहात तुम्ही हे काजू आणि बदाम आहे. काजू आणि बदामचं पूर्ण वाटप करून घेतलेलं आहे. आणि ह्याला काय म्हणतात मला नाही माहिती मराठीमध्ये.
आरशी.
आरसी, आरशी, I don't know आरशी म्हणजे काय आहे. मी इकडं छोटंसं असं फोटो लावेन, तुम्ही बघून घ्या काय आहे ते. मला नाही माहिती आहे. बघा कसं तरी वाटतं मला, तर वास म्हणजे छान वाटतंय खूप. आणि सेम इथे माझी मम्मी गूळ एकदम बारीक करून घेते, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे.
माझी मम्मी आहे ना हाताने पूर्ण गूळ आहे ना मिक्स करून घेते. आता आहे माझी आई आणि वहिनी तूप. ह्या तुपाचा हा प्युअर तूप आहे, आमच्या गावचं तूप आहे.
मस्त मस्त टेस्टी.
मिक्स करत आहे माझी मम्मी आणि आता याचं मस्त तयार होणार आहे एकदम गोल गोल लाडू. आणि मम्मी तयार करत आहे आता मोठं मोठं लाडू, छोटं छोटं. तर मी आता हे लाडू आहे ना टेस्ट करणार आहे. I don't know कसं लागणार आहे मला. ह्याच्यात चांगलं लागतंय, बेटर आहे. फक्त थोडंसं गोड हवं होतं. गोड असलं असतं ना खूप छान वाटलं असतं. माकडा माझा मोबाईल पकडलाय, नीट पण नाही पकडला.